ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी नांदेडच्या रुग्णालयाला जाऊन तुळशीराम गंधाफुले यांची घेतली भेट. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी रुग्णालयात जाऊन त्यांच्या तब्येतीची केली चौकशी. बिलोली तालुका अजनी येथील नाव्ही समाजाचे गोविंद तुळशीराम गंधाफुले यांना तुझ्या जमिनी आम्हाला सोड म्हणून गावातील गावगुंडांनी गावाबाहेर एकटे बोलावून लोखंडी रॉड, पंचा, लाकडाने जबर मारहाण करून प्राणघातक हल्ला केलाय व अंगातील सोन्याची चेन व दोन अंगठ्या जबरदस्तीनं हिसकावून घेऊन अंगावर गाडीतील पेट्रोल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. 20 जुलै रोजी सकाळी 9 ते 10 वाजेच्या सुमारास अंजनी तालुका बिलोली येथील नाभिक समाजातील बांधव गोविंद तुळशीराम गंधाफुले यांच्यावरील प्राणघातक हल्ला केल्याचा आढावा व प्रकृतीविषयी विचारपूस करण्यासाठी विष्णुपुरी येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात जाऊन भेट दिली. ओबीसी समाजावर झालेल्या घटनेचा निषेध केलाय व पीडित कुटुंबास दिलासा दिला व वंचित बहुजन आघाडी आपल्या सदैव पाठीशी राहील असंही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलंय व पोलीस प्रशासनास फोन करून प्रकरणाची सखोल चौकशी चर्चा केली. त्यावेळी नांदेड शहरातील समाज बांधव व वंचित बहुजन आघाडीचे बरेच नेते मंडळी, कार्यकर्ते उपस्थित होते. Garja Maharashtra 24 news करिता लालाजी इबनेलू, नांदेड.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.